नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे Marathi helpline या चॅनलमध्ये. तर आपण आता बघणार आहोत सगळ्यात मोठी बातमी म्हणजे परवा दिवशी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं जे मोठं पॅकेज होतं त्याच्याबद्दलची बातमी आहे. म्हणजेच त्याच्याबद्दलचा GR मोठा आलेला आहे, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नुकसान भरपाई पॅकेज यामध्ये सांगण्यात आले की आता 253 तालुके जे होते त्याबद्दलची माहिती आणि बाकीचे ज्या काही योजना आणि ज्यामध्ये कुठले कुठले पैसे कुठे कुठे वितरित केले त्याबद्दलची माहिती आहे. तर 47,000 रुपये आणि परीक्षा फी माफ केलेली आहे. अजून काही काही कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. चला तर जरा न वेळ घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा इकडे राज्यात माहे जून सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज बघा सवलती घोषणा करण्याबाबतची सगळ्यात मोठी अपडेट आहे आपल्याजवळ GR आलाय, ती सगळं काय आहे ते जाणून घेऊया. तर आता इथं प्रस्तावना आहे, एक नंबरला इथं प्रस्तावना दिली राज्याची. आता इथं प्रस्तावना झाल्यानंतर आपण खाली आता चेक करूया की राज्याचे बघा इथं दिलेलं आहे बघा तुम्ही शासन निर्णय जो काय आहे तो आपण इथं चेक करणार आहोत. राज्यातील 253 तालुक्यामध्ये जून सप्टेंबर 2025 या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी पुरामुळे शेतीचे पिकाचे नुकसान, शेती जमीन खरडून गेले जाणे, विहीर नुकसान, मनुष्य नुकसान, पशुहानी व पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैद्यकीय तसेच सार्वजनिक मालमत्ते नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी पुरामुळे बांधील तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. 253 तालुके इथे सांगण्यात आले बघा. बांधील तालुक्याची यादी शासन निर्णय सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद करण्यात आले. आता इतर आपल्याला बातमी समजली 253 फिक्स आहेत तालुके हे, तर त्यामध्ये आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय सांगण्यात आले बघा इकडे अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बांधील 253 तालुक्यामध्ये बाधितांना आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज रिफाईल पॅकेज यामध्ये स्पष्ट करण्यात आले. त्याबद्दल काय सांगण्यात आले बघा इकडे. अमदतमध्ये काय बाब अपात्रग्रस्त मृत्यू व्यक्तीचे कुटुंबीय देय आर्थिक सहाय्य मिळणार आहे. मृत्यू व्यक्तीच्या वारसांना 4 लाखापर्यंत मदत मिळणार आहे. बघा मृत्यू जो ज्याचा होणार आहे त्याला 4 लाखापर्यंत. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य म्हणजे काय तुमचं बरं वाईट म्हणजे डोळ्याला किंवा हाताला काय झाल्यास 40 ते 60% अपंगत्व झाल्याचं 74,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. 60%पेक्षा अधिक अपंगत्व आलं तर 2.5 लाख रुपये तुम्हाला हे मिळणार आहे. बघा अनुदान म्हणजे पैसे मिळणार आहेत तुम्हाला. त्यानंतर 3 नंबरचं जर जखमी व्यक्ती इस्पितळात किंवा दाखल झाला असेल म्हणजे दवाखान्यात वगैरे असेल तर एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधीमध्ये असल्याचं 16,000 रुपये, एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असले तर 5,400 रुपये इथं देण्यात आले. आणि पूर्ण नष्ट झाल्यास पूर्णत नष्ट झालेल्या पक्का कच्चा घरासाठी तुम्हाला इथं घरासाठी बघा ही सांगण्यात आले 1,20,000 प्रति सपाट भागातील आणि 1,30,000 डोंगराळ भागातील घरांसाठी इथं देण्यात आले. आणि पाचवं जे असं पडझड झालेल्या घरासाठी किमान 15% आणि 6,500 प्रति घर पक्क्या घरासाठी आणि घरासाठी जी 15%ची कमी किमान दिले त्यांनी 4,000 प्रति घर कच्चा घरासाठी इथे दिले बघा तुम्ही, दोन्ही इथं माहिती दिली त्यांनी सरकारने. त्यानंतर जी झोपडी असणार आहे 8,000 प्रति झोपडी असणार आहे बघा. गोठ्याला किंमत किती दिली आहे बघा इथं, प्रति हेक्टर गोठा 3,000 रुपये. मृत जनावरांसाठी दुधाळ जनावर असेल तर 36,500 रुपये, ओढकाम करणारे जनावर असेल तर 32,000 रुपये जनावर, लहान जनावर असेल तर 20,000 प्रति जनावर आहे, शेळी मेंढी असेल तर 4,000 प्रति जनावर आहे, कुक्कुटपालन असेल तर 100 रुपये कोंबडीप्रमाणे हे तुम्हाला मिळणार आहे. मृत्यू जनावरांसाठी आहे बघा. शेती पिकाच्या नुकसानीसाठी इथं जी काही आता ठराविक गोष्टी दिल्या आहेत शेती पिकाच्या नुकसानीसाठी, जिरायत पीक असेल तर 8,500 प्रति हेक्टर, 18,500 असं दाखवलेलं त्या ह्याच्यामध्ये, पण 8,500 इथे दिसत आहे, तिने हेक्टरच्या मर्यादित असणार आहे ते. आणि आश्वासित संचालन बागायत म्हणजे 17,000 पीक प्रति हेक्टरनुसार 3,000 रुपये मर्यादित, 3 हेक्टर मर्यादित असणार आहे. बहुवार्षिक पीक असणार आहे 2,25,000 प्रति हेक्टर आणि 3 हेक्टर मर्यादित असणार आहे बघा इथं दोन्ही इथं सांगण्यात आले. आणि खाली जाऊया, शेतजमीन नुकसान, नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवर गाळ आल्यास 18,000 प्रति हेक्टर इथं आहे बघा, ते 18,000 प्रति हेक्टरचा जो सांगितल्याप्रमाणे नुकसान म्हणजे काय, गाळप झाल्यास, शेती जमिनीवर गाळप झाल्यास तर प्रति हेक्टर रुपये असं मिळणार आहे तुम्हाला बघा इथं. आणि खाली पण आहे, दरड कोसळली असेल, जमीन खरडली असेल, खचणे असेल, मग बदलल्याने शेती जमीन वाहून गेली जाणे, त्याला 47,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. बघा इकडे सरकारने हा असा GR काढलेला आहे की तुम्हाला तर सोप्या भाषेत समजणार आहे. मत्स्य व्यवसाय, तर मत्स्य व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत 6,000 रुपये बोटी अत्यंत दुरुस्ती, 15,000 रुपये पूर्ण नष्ट झालेल्या बोटींकरता आणि 3,000 अत्यंत बांधील झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी, 4,000 रुपये पूर्ण नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी. बघा इकडे सर्व काही सांगण्यात आले. ब मध्ये सवलती काय दिल्या, जमीन महसूल सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती निगडीत कर्जाच्या वसुली स्थगित 1 वर्षासाठी, तिमाही वीज बिल माफी, परीक्षा शुल्क माफ, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची फी माफ. बघा आपल्याला डिग्रीपर्यंत सांगितलं, पण आता 10वी आणि 12वीपर्यंतच फी माफ करण्यात आलेली असं दिसत आहे सरकारने इथे GR मध्ये तर असं आलेलं आहे बघा. 3 नंबरचा मुद्दा या आदेशानुसार देण्यात आलेल्या विविध सवलती आपण योजना स्वरूपात यावर सविस्तर मागण्या आदेशानुसार नियमित कृषी विभाग रब्बी हंगामाच्या शेतकरी खते बियाणे तर हेक्टरी 10,000 रुपये प्रमाणे इथे मदत कृषी विभागामार्फत देण्याच्या शेतकऱ्यासाठी बँक खात्यामध्ये थेट जमा होण्याची शक्यता इथं सांगण्यात आले. निधी उपलब्ध करून देणार आहे बघा, एकदा पुन्हा एकदा सांगतो, 10,000 रुपये प्रति हेक्टर असा सरकारचा हा निधी देणार आहे. 5 नंबरचं पशुसंवर्धन जो विभाग असणार आहे, पशुसंवर्धन जो विभाग आहे जून सप्टेंबर 2025 कालावधी मोठा पशुसंवर्धन 6 लहान पशुसंवर्धन कुक्कुटपालन पशुसंवर्धन 27/2023 निकषानुसार त्यांनी पुनर्वसन विभागामध्ये अन्वये राहतील. याबद्दल जिल्हास्तरावर प्रचलित निकषानुसार उपलब्ध झालेले उणे प्राधान्य सुविधा तातडीने करावे लागणार आहे, कारण इथं जे काही सुविधा होत्या 2023 पासून लागू झालेल्या त्या सगळ्या आता चालू करण्यात येत आहे बघा. त्यानंतर मत्स्य व्यवसाय जून सप्टेंबर 2025 नंतर मत्स्य जाळी, मत्स्य वीज, मत्स्य बोटीचे नुकसान झालेत. यामध्ये 27 मार्च 23 पासून जो दरानुसार मदत पुनर्वसन जी झालेली आहे त्या पद्धतीने इथं तुम्हाला पण त्याच 2023च्या नुसार मदत करणार आहेत. रोजगार हमी योजना मनरेगा म्हणजे जून सप्टेंबरपासून 25 27 2023चा निकष दरानुसार इथं पण तुम्हाला मदत मिळली जाणार आहे. बघा 5 लाख अनुदान राहील इथे. ते बघा 3 लाख रुपये प्रति हेक्टर आणि 2 हेक्टरपर्यंत 5 लाख अनुदान राहू शकते यामध्ये पण. म्हणजे मागच्या वेळी जे होतं ना त्याचप्रमाणे तुम्हाला काढलेलं आहे, फक्त यामध्ये थोडाफार फरक राहणार आहे. त्यामुळे कोणती रोजगार हमी योजनेच्या बाबत 30,000 रुपयापैकी रक्कम असेल तर लाभार्थ्यांना अनुदानित मार्गदर्शन रोजगार स्वतंत्रपणे निर्मित करण्यात येतील. बघा इकडे आणि खाली पायाभूत सुविधा, पायाभूत सुविधामध्ये काय सांगितलं, ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलपथ, ऊर्जा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीने इथे सांगण्यात आलेलं आहे. त्या पण सोप्या पद्धतीचं आहेत, काय अवघड नाही आहे तिथे, त्यामुळे समजून जाते सर्व काही. अतिवृष्टी पूर आपत्तीमुळे प्रभावित घोषित तालुक्यातील वरील उपयोजना खरीप हंगाम 2025 जून ऑक्टोबरसाठी लागू करण्यात उपलब्ध जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सांगण्यात आलेले सर्व काही हे आहे तिथे. eKYC बघा, ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांना माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळल्या असेल मदत मिळून जाईल आणि DBTद्वारे मदत मिळण्यासाठी आवश्यक eKYC प्रक्रिया सूट देण्यात येते बघा eKYCसाठी. तरी पण तुम्ही न काळजी करता eKYC करून घ्या, काही पुन्हा नंतर GR निघाला तर काय कराल. बघा इकडे संकेतस्थळावरती पण सांगितलंय वरील पच्छन. आता बघा इकडे खाली आपण थोडीफार माहिती बघूया याबद्दलची.
आता आपण मोठी यादी बघणार आहोत जी जी तालुक्यानुसार इथं दिलेली, जी म्हणजे लिस्ट काढले तालुक्यांची मुख्यमंत्र्यांनी, ती यादी आपण पाहणार आहोत. ती म्हणजे यादी कुठली आहे तर बघा इकडे हे इथे यवतमाळ इथं दिला. यवतमाळमध्ये 12 तालुके आहेत, अमरावतीमध्ये 6 तालुके आहेत, वाशिम जिल्ह्यामध्ये 3 तालुके आहेत, 4 बुलढाणा जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहेत, असंच अकोलामध्ये 5 तालुके आहेत. असे असे करून 5 6 असे भरपूर असे जे जिल्हे दिलेत, त्यामध्ये खूप तालुके असे आहेत. चंद्रपूरमध्ये 14 तालुके आहेत, वर्धा जिल्ह्यामध्ये 7 तालुके आहेत, नागपूर जिल्ह्यामध्ये 12 तालुके आहेत. बघा इथं नागपूरमध्ये पण खूप तालुके दिसत आहेत ज्यामध्ये तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा भंडारामध्ये पण 6 तालुके आहेत, गोंदियामध्ये पण 7 तालुके आहेत. त्यानंतर आता खाली बघितलं तर गडचिरोली येते, त्यानंतर सोलापूर येते, अहिल्यानगर आहे. गडचिरोलीमध्ये इथे येणार आहेत किती तालुके बघा इकडे, गडचिरोलीमध्ये पण 10 तालुके येणार आहेत, गडचिरोलीमध्ये पण 10 तालुके आहे. नंतर सोलापूरमध्ये पण 11 तालुके येणार आहेत, अहिल्यानगरमध्ये पण 13 तालुके येणार आहेत, पुणेमध्ये सुद्धा 7 तालुके येणार आहेत. बघा पुण्यामध्ये पण हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड असे 7 तालुके येणार आहेत. बघा इकडे आता त्यानंतर झाला तो म्हणजे कुठला, कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये गगनबावडा, चंद्रपूर, पन्हाळा असे 3 तालुके येणार आहेत, बघा साताऱ्यामध्ये कोरेगाव, खटाव, माण असे 3 येणार आहेत. बघा 3 तालुके असे येणार आहेत मेन म्हणजे.
3 जिल्हे आहेत. सांगली म्हणजे तासगाव, कवठेमहांकाळ, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा 8 तालुके आहेत यामध्ये पण. नाशिक ह्याच्यामध्ये मालेगाव, नांदगाव, सकाळ 15 तालुके आहेत यामध्ये पण. बघा इकडे जळगावमध्ये मुक्ताईनगर, कोसगाव यानुसार ती 4 तालुके आहेत. नंदुरबारमध्ये पण 6 तालुके आहेत बघा. धाराशिवमध्ये पण 8 आहेत, लातूरमध्ये 10 आहेत. असे टोटल जे तुमच्या गावानुसार इथं बघा 31 दिले आहेत. परभणीमध्ये 9 आहेत, परभणीमध्ये पण 9 आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पण 9 आहेत, जालनामध्ये 8 आहेत, बीडमध्ये 11 आहेत, रायगडमध्ये 15 आहेत, रत्नागिरीमध्ये 7 आहेत. त्यानंतर खाली बघा, त्यानंतर आहे ठाणेमध्ये 5 आहेत, पालघरमध्ये 7 आहेत. असे जे काही सरकारने जिल्हे सांगितल्याप्रमाणे इथे तुम्हाला सर्व काही दिलेले आहेत बघा. आता ही सर्व माहिती मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये हा काही GR आहे त्याची सर्व काही लिंक तुम्हाला देत आहे. आत्ताचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा, कारण की ही सर्वात महत्त्वाची अपडेट GRची होती, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं आहे साध्या आणि सोप्या भाषेत, मराठी भाषेत. चला तर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये आत्ताच जे आहेत तालुक्यामध्ये सर्व तुमचे तालुके तुम्हाला दिसले असणार आहे, जिल्हे दिसणार आहे, त्या सर्व ग्रुपमध्ये तुम्ही पाठवून आम्हाला सहकार्य करा. चला तर जय हिंद, जय महाराष्ट्र.